खरीप हंगाम दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शेती पिकाचे तर नुकसान झालेच, याचबरोबर शेती पिकांच्या नुकसानाबरोबर काही शेतकऱ्यांच्या जमिनी सुद्धा खरडून गेल्यात. त्या जमिनी पडीक होऊ नयेत, त्या जमिनीची सुपीकता कमी होऊ नये यासाठी गाळ आणून टाकणे किंवा विशिष्ट प्रकारची मदत, नदीचा प्रवाह बदलल्यामुळे विशिष्ट प्रकारचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले आणि तेथील जमिनी खरडून गेल्यामुळे गाळ नाहीशी झाली आणि त्या जमिनीला दुबार पेरणीसाठी पेरणी योग्य बनवण्यासाठी विशिष्ट मदत देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याबद्दलचा एक शासन निर्णय निर्गमित करून त्यांना अतिरिक्त मदत देण्यासाठी हा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नेमकी काय मदत देण्यात येणार आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, नेमका या शासन निर्णयामध्ये या शेतकऱ्यांसाठी काय मदत देण्यात येणार आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
या शासन निर्णयामध्ये गौण खनिज राज्यात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अतिवृष्टीमुळे शेतीतून माती वाहून गेल्यामुळे अशी शेत जमीन लागवडीसाठी योग्य सुपीक करण्यासाठी स्वामित्व धन माफ करण्यासाठी आलेल्या शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. राज्यात गेल्या वर्षी कोणत्या ना कोणत्या कारणाने मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झाली आणि पूर आढळून आल्यामुळे अतिवृष्टी पुरामुळे शेत पिकांचे नुकसान झालेच, त्याचबरोबर जमीन खरडून जाणे, शेत जमिनीचे अतिरिक्त गाळ साठणे, मनुष्य व पशुहानी, घरांची पडझड, वैयक्तिक अशा सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले. यासाठी मदत व पुनर्वसन विभागाकडून विविध पीक निकषानुसार मदत देण्यात येत आहे. तथापि शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडीसाठी योग्य करण्यासाठी मुख्यत्वे माती, गाळ तसेच मुरुम, कंकर इत्यादी गौण खनिजांची आवश्यकता आहे. यामुळे दिनांक तीस आठ दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये नैसर्गिक आपत्तीग्रस्त व्यक्तींचे घर, गुरांचा गोठा, शेत, विहीर याकरिता आवश्यक पाच बाबीची गौण खनिजांच्या वापराकरिता स्वामित्व धन सूट देण्यात आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना शेतजमीन लागवडीखाली किंवा लागवडीसाठी योग्य करण्यासाठी अधिक त्रास होऊ नये याकरिता विशेष संदर्भीय जो काही तीस आठ दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार संबंधित निर्णयाची योग्य अंमलबजावणी करण्यासाठी क्षेत्रीय यंत्रणेकडून होणे गरजेचे आहे. परंतु सदर शासनाची अंमलबजावणी होत नसल्यामुळे ही बाब शासनाच्या विचारात आली आणि त्यांच्या निदर्शनास आली.
हा एक राज्य निर्गमित करून तहसील.
त्यामुळे शासन निर्णय शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सांगण्यात आलेले आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अतिवृष्टी पूर परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमीन खरडून गेल्यामुळे, नदीचा प्रवाह बदलल्यामुळे शेतजमिनी वाहून जाते. तसेच शेतजमिनीच्या नैसर्गिक आपत्तीमुळे गाळ, मुरुम विशिष्ट प्रकारचे वाहून गेल्यामुळे सुपीकता नष्ट होते आणि वाहून गेलेल्या अशा शेतजमिनी नापीक होऊ नयेत, पडीक होऊ नयेत यासाठी नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी पेरणी योग्य बनवण्यासाठी, सुपीक बनवण्यासाठी त्यांना गौण खनिज सहज उपलब्ध व्हावे यासाठी तीस आठ दोन हजार एकोणीसच्या जो एक निर्णयान्वये जी मुख्यत्वे माती, गाळ तसेच मुरुम, कंकर खनिजांच्या वापराकरिता स्वामित्व धन जे आकारले जाते म्हणजेच रॉयल्टी, ती रॉयल्टी लागू नयेत आणि शेतकऱ्यांना ही माती, गाळ व कंकर जे काही मुरुम आहे ते अतिशय कमी दरामध्ये उपलब्ध व्हावे आणि शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा यासाठी तहसीलदार आणि कृषी विभागांना समन्वय साधून जेणे जेणेकरून अशा एकही नुकसानग्रस्त शेतकरी यापासून वंचित राहणार नाही आणि त्यांना योग्य ती मदत मिळावी आणि शासनाची ही काटेकोरपणे अंमलबजावणी करावी अशी सूचना तहसीलदार व कृषी विभागांना देण्यात आलेली आहे. आणि या जमिनी सुपीक बनवण्यासाठी, पेरणी योग्य बनवण्यासाठी गाळ विना स्वामित्व धन आणि याचबरोबर विशिष्ट प्रकारचे जे काही शासन निर्णय अंमलबजावणी करण्यात आलेली आहे त्यामध्ये गाळयुक्त शिवार व या अशा विशिष्ट प्रकारच्या योजना राबवल्या आहेत त्या प्रकारे योग्य काटेकोरपणे राबवावी आणि हा शासन निर्णय Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ही माहिती थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.